खूप अभिमान वाटतो ताई. आणि त्यात एवढं छोटं बाळ मॅनेज वगैरे करून शिवाय डिपार्टमेंटमध्ये.
हातात नवीन काय तर दिसतंय आम्हाला.
आता बघा इथं कसं तर डोळ्यात झोप आहे का बघा, आता 1 वाजले तर. कुठे?
इकडे ठीक आहे.
ठीक आहे.
आजा इधर आजा.
ये देखो इधर कितना भांडा. आका पाहिजे दे.
पाहिजे. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपल्या महिलांची कामं काही कधीच संपत नसतात बघा. नेहमी घरातली cleaning म्हणा किंवा मग स्वयंपाक, मुलाबाळांचं, नवऱ्याचं, सासू सासऱ्यांचं, हे सगळ्या जणींचं आपल्या चाललेलंच असतं. आणि ते करत असताना जेव्हा मी माझ्या आयुष्यातले काही क्षण तुमच्यासोबत सुखाचे असतील दुःखाचे शेअर करत असते ना, तर त्याचा किती मोठा इम्पॅक्ट पडतो हे पुढे तुम्हाला vlogमध्ये समजेलच की किती आतुरतेने, आत्मीयतेने, अगदी लहानात लहान मुलींपासनं वयोवृद्ध आजींपर्यंत आवडीने तुम्ही माझे vlog बघता. आणि त्यानंतर जेव्हा केव्हा तुम्ही मला कुठे भेटलात वगैरे तर ते जाणीवपूर्वक मला तुम्ही पोहोचवता की खूप आवडला हा vlog किंवा याच्यातून आम्ही हे शिकलो आणि हे खूप घेण्यासारखं आहे, इथं तुझी रेसिपी ही थोडीशी चुकलीच होती. तर खूप छान वाटतं मला. आणि ज्यांना भेटणं शक्य नाही ते कमेंट बॉक्सच्या माध्यमातून मला नेहमीच गाईड करत असतात. So thank you so much. पुढे तुम्हाला खूप एक्सायटिंग अशा गोष्टी पाहायला मिळतील. आणि lifestyle मध्ये सुद्धा बऱ्यापैकी चेंज करायचं चाललेलं आहे. खाणं पिणं म्हणजे कसं सगळ्याच गोष्टी आपण कुटुंबासाठी हेल्दी वगैरे करतो, पण स्वतःसाठी सुद्धा ते करणं खूप गरजेचं आहे. तर मी त्या दृष्टीने आता थोडीशी त्या ट्रॅकवर चालली.
आमच्या स्त्रीला तर आवडलं काही बाबा, झटक्यातच संपून टाकलं त्यानं.
थोडं थोडं पिरागो व्यवस्थित
कसं वाटलं?
लय छान.
छान होती टेस्ट. <laughs> वेगळी होती का नाही लिंबू सरबत पेक्षा थोडस पुदिनामुळं?
हो.
अगं घ्या म्हणती, घ्या म्हणती मुलगी. कशी कशी अरे लाता आणते.
मी याच्यामध्ये जे जे चांगले आहेत ते ह्याच्यामध्ये ते लावून ठेवलं.
असंच ठेव, असंच ठेव, आपल्याला लागेल तसं घेऊ. ते तुला मुळ्या आहेत का आधी दाखव. त्या मुळ्या नाही आहेत, पण आता मे बी बघू आल्या तर.
अतिशय अप्रतिम झालं. तुम्ही पण ट्राय करा. लिंबू सरबत त्यात फक्त थोडंसं पुदिना टाका, डिफरंट टेस्ट येईल आणि फ्रेश वाटतं. रिफ्रेश झालो, झोप गेली माझी.
खरंच <laughs> काय काम करताय का?
आता काम करावं लागेल. काय नाही, झोपतो. <laughs> तर ही हॉलमधलं वगैरे आवरणार आहे. बघू शकता इकडे ड्रेसिंग टेबल वगैरे आहे ना, आम्ही हॉलमध्येच ठेवलेलं आहे. तर ते पण हे करायचं आहे, तिकडे नेऊन ठेवतो. आणि श्री इथं अभ्यास करायला लागलाय.
कारण त्याचा उद्या त्याला सुट्टी आहे, परंतु परवा आणखी पेपर आहे त्याचा, आहे ना सगळा?
हां.
तर छान मस्त अभ्यास चालू आहे आमचा. कुठला सब्जेक्ट आहे आता?
मॅथ्स.
किती सब्जेक्ट किती राहिले तर?
2.
कोणकोणते?
GK आणि मॅथ्स.
GK आणि मॅथ्स. चला तर आता थोडा अभ्यास बघत बघत ह्याचा आहे ना, मी इथलं साहित्य ठेवतो. वर्षाला विचारतो की बाबा नेमकं तुला कुठली वस्तू कुठं लागणार आहे, त्या हिशोबानं थोडं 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 करूया आपण आता.
तर इथं जो कॉर्नरमध्ये व्हाईट बोर्ड दिसतोय ना, त्याविषयीसुद्धा बऱ्याच साऱ्या कमेंट्स येऊन गेल्या की नेमकं कशासाठी, म्हणजे तू क्लासेस घेतेस का किंवा काय. तर श्रीचा अभ्यास घेण्यासाठी आम्ही त्याचा यूज करतो आणि त्यासोबतच बऱ्याच गोष्टी आहेत ज्या यांच्यासुद्धा चालू आहेत. तर ते जेव्हा सत्यात उतरेल ना तेव्हा सांगण्यात खरी मजा आहे.
चला तर आता हे साहित्य मी आवरून घेतो थोडं.
तर आत्ता सध्या ना या गोष्टी सगळ्या इथल्या ड्रेसिंग टेबलवरच्या वगैरे काढून घेतलेल्या आहेत आणि आता हा बेडरूममध्ये शिफ्ट करायचं चाललं आहे आमचं. बेड तर मागेच आम्ही लावला आहे, पण आम्ही कुणीच बेडवरती झोपत नाही आहोत, कारण का बाळ वरतून खाली पडेल ही जास्त भीती वाटते, त्यामुळे आम्ही खाली अंथरून चक्क झोपतो. तर ऑलमोस्ट आता सायंकाळ झालेली आहे आणि बघत बघत कसं दिवस गेला काहीही समजलं नाही. आणि थोडंफार साहित्य लावलं आहे जागच्या जागी, जसं की ड्रेसिंग टेबल जे होतं ते इकडे आपण आणलं आहे, कारण इथं तयार व्हायला वगैरे पण थोडंसं सोपं जाईल. खरं तर मी म्हणत होते की बेडरूममध्येच ठेवू, पण मग तुम्ही सजेस्ट करा. ॲक्च्युली ही पण बेडरूमच आहे, पण आम्ही ही म्हणजे पूर्ण रिकामी ठेवली आहे, कारण बाळासाठी आता ती हळूहळू सगळीकडे असं म्हणजे पलट्या वगैरे खायला तर पोटाने सरकणार, मग रांगणार, आणि त्यामुळे कसं होणार माहिती का की खाली काय दिसलं तर ती तोंडात घालणार. त्यापेक्षा असा विचार केला की एक रूम पूर्ण अशी रिकामी असावी, मोकळी असावी.
आणि बेडवर पण टाकून नाही जमत ते.
आणि तिकडे बेडरूम आहे, तर आम्ही आत्ता सध्या पण सगळ्यात जास्त वेळ इथं स्पेंड करतो, कारण इथं व्हेंटिलेशन एवढं छान होतं ना, हवा खेळती राहते, त्यामुळे हॉलमध्ये कमी आणि बेडरूममध्येच आम्ही जास्त बसतो. तिकडे खरं बेडरूम मास्टर बेडरूम आहे ना, तर तिकडे थोडंसं आम्ही असा विचार करतो की स्टोरेज जे काही आहे म्हणजे थोडंसं जास्तीचं साहित्य, कारण कोलॅबोरेशनचे वगैरे जे काही प्रोडक्ट्स आलेले आहेत, मोठमोठ्या वस्तू ज्या आहेत, तर त्या तिकडे ठेवून ते पॅक करायचं असं चाललंय आमचं. तर आता ते कसं एक्झिक्यूट होतंय बघूया. चहा घेते मी, आणि इकडे दिसत असेल तर हे बघा, आणि मांडीवरच ही झोपली आहे, आता तिला टाकते खाली. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, श्रीने पण छान अभ्यास केलाय, थोडंसं साहित्य लावायला पण मदत केली आणि थोडीशी मस्ती पण केली आहे.
जास्त मस्ती केली त्यानं.
<laughs> थोडंसं असणारच की. आणि त्यातल्या त्यात गुणाचं बाळ आहे माझं, ऐकते खरं. बाबा त्याचे नसतील ना तेव्हा तो खूप जास्त ऐकतो माझं, म्हणजे माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. ते असले की एवढा अधिकरण असतोय त्याचा, विचारायलाच नको.
प्रत्येक घरात तेच असते, तुम्ही असले की आगाऊपणा करते.
बहुतेक माझा आवाज येतोय की नाही मला माहित नाही, कारण का इथनं थोडंसं म्हणजे गाड्यांचा वगैरे ढोराळ्यातल्यासारखं थोडं तुम्हाला ते फील होत असेल आवाज वगैरे येणे ह्या त्या गोष्टी.
तर चला चहा घेतो. आणि रात्रीच्या जेवणामध्ये असं झालं की आम्ही खूप मग अशी हेवी जेवण केलंय आणि त्यानंतर श्रीला भूक लागली होती, तो म्हटला मग नंतर मी गरम चपात्या बनवल्या, परत आणखी एकदा आम्ही जेवण केलंय. त्यामुळे एवढी मोठी काही भूक नाहीये, पण तरी सुद्धा काय बनवायचं ते नंतर बघूच, तुम्ही vlog पाहत राहा. चला या चहा घ्यायला. आणि इकडे बसलेत बघा
तर या चहा घ्यायला मस्त हवा यायला लागली आणि आमचं चालू आहे गप्पा गोष्टी वगैरे, कारण कसं आहे चर्चा करून कुठलं साहित्य कुठे ठेवायचं ह्या गोष्टी आहेत.
श्री कसा बसला.
<laughs> लय शांत शांत लय बाळ, आता काय सांगायचं आमचं लय गुणाचं आहे.
आणि हे म्हणतात की इथे 2-3 खुर्च्या ठेवूया तिथे, ते काय होतंय माहिती का, खुर्च्या ठेवल्याचं माझं वैयक्तिक अनुभव आहे, त्याच्यावर लगेच ठेवण होते, म्हणजे वस्तू ठेवत जातो ठेवत जातो आणि खूप मेसअप होते.
हा.
तर
बघूया, तुम्ही पण सजेशन द्या काय करता येईल, आहे की नाही?
त्या रूम मध्ये ठेवायचं असं म्हटलंय मी यांना, कारण आमच्याकडे सध्या स्टोरेज असं काही दुसरं नाही, कबर्ड पण नाहीये, तर ते तर नक्कीच घ्यावं लागणार. वॉर्डरोब शिवाय तर कपडे ठेवणार कुठे असा आता सध्याचा प्रश्न आहे.
हो. हो.
तिथे ते छान होतं की म्हणजे सगळंच होतं आम्हाला जागच्या जागी, त्यामुळे तेवढं काही पसारा वाटत नव्हता. इथे पण वाटणार नाही, करू आपण. इकडे हा पडदा लावलाय आणि अगोदर आम्ही ते असं बेडशीट लावलं होतं. तर चला माझा चहा थंड होतोय, अगोदर चहा घेते आणि नंतर बोलू.
हा.
आणि असंही ना मी चहा घेताना मावशी जाग्याच असतात आमच्या, मग ह्या उठल्या की विषय संपला. थंड चहा झाल्याशिवाय मला नशिबातच नाही.
तिच्या अंगावर पडेल मग.
तिला खाली पप्पांचं झालं की पप्पा तिला घेतील, मग मी चहा घेते.
हा, मी घेतो आणि मग नंतर.
तसंही माझ्या चहावर नेहमी साय आलेली असते, <laughs> म्हणजे थंड झालेला असतोय पूर्ण, तेव्हाच मला मिळतो.
गुड न्यूज आहे आज.
कसली
फर्स्ट दिवस आहे एका गोष्टीचा.
कोणत्या गोष्टीचा फर्स्ट दिवस आहे बाबा?
तू कधीच केलं नसशील ती गोष्ट. आज पहिल्यांदा बाळ झोपल्यानंतर मला चहा पिलाय.
पहिल्यांदा
बाळ झोपल्यानंतर
नाही तर काय होतंय?
जेव्हा बी मा चहा प्यायला खायला घेते तेव्हा बाळ उठलेलंच असते.
होय
दिवसाला.
फर्स्ट दिवस आहे, पहिला दिवस.
होय, तरी पण माझा चहा थंड झाला तिला झोपी घालण्यात, मग ती झोपल्यास मग मी चहा घेतला, पण तरी पण मला ती म्हणजे झोपल्यानंतर प्यायला तरी मिळालाय की नाही. जर वेळ कसं असतंय किती पण
प्यायला घेतलं की देव म्हणते उठ उठ तुझी मा प्यायली.
जेवण करायलास,
जेवण करायलाच पण
नाश्ता घ्यायलास,
नाश्ता घेण्यास पण.
आज पहिल्यांदाच झालं असं श्री म्हणतोय, म्हणजे श्रीने हे नोटीस केलंय. आम्ही जस्ट हॉस्पिटलमध्ये आलेलो, आपले family मेंबर भेटलेले आहेत आणि क्यूटशी
हो.
किती क्यूट आहे मुलगी.
त्यांची मुलगी आहे.
आणि daily मी वर्षाताईंचे vlog बघते, मला खूप आवडतात. आणि माझ्या मुलीने पहिल्यांदा बघितलं त्यांना, मग मी म्हटलं नाही ताईंशी बोललंच पाहिजे. ॲक्च्युली मी पुण्याला असते, पण ताईंचे daily vlog बघते आणि माझं सासर कोल्हापूर आहे.
हा हा, आणि म्हणजे योगायोग असा की आमचं आज जाऊ की नको असं चाललं होतं, पण हे म्हटले मला उद्या ड्युटी आहे, आपण जाऊन येऊ बाळासाठी, आणि तेवढा त्या भेटल्या, म्हणजे एकदम जाताना मग मी थोडं थांबलो.
कोइन्सिडन्सच झाला, मी पण हिला हॉस्पिटलमध्येच घेऊन आले.
खूप छान वाटलं.
हो नाही ताई, मला पण भेटून खूप छान वाटलं तुम्हाला.
आणि ही खरंच खूप गोड आहे.
Thank you.
काय नाव आहे बाळा तुझं?
ना सर
वाव, नाईस नेम.
ताई, हा माझा पुतण्या.
ये रे बाळा, हाय कर, से हाय.
हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय.
लास्ट आहे तो. छान आहे family तुमची, मस्त आहे, म्हणजे बॉन्डिंग
तुमची पण खूप गोड आहे ताई.
आहे नाही की आपण इनिशिएटिव्ह घेऊन काही गोष्टी केल्या तर खूप छान होतं सगळं.
हो हो, खूप छान होतात. हो, तेवढं आहे.
आणि हिने ना फर्स्टली स्त्रीला बघितलं, मग तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहिले मी, म्हटलं ही ओळखते मे बी आपल्याला.
हो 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 हो. नाही, तिने पुढे येऊन माझ्या कानात सांगितलं, मम्मा आपण बघतो ना. मी म्हटलं हो, वर्षाताई आहेत त्या.
नाही, खूप छान वाटलं. आणि ऑन this म्हणजे आता मी खरं तर आज ब्लॉगच शूट केलेला नव्हता, कुठल्या तरी एका ब्लॉगमध्ये हा पार्ट तुम्ही पाहाल, पण काही जण कन्व्हिनियंट असतात नसतात, म्हणून मग मला असं वाटलेलं की आपण विचारूया, त्या बोलल्या की हो चालेल शूट घेतलं तर.
चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
त्यानंतर मी कंटिन्यू केलं. सो अशी गोड family मेंबर्स आहेत आपले, त्यामुळे मला अजून हुरूप येतो खरं तर.
हो हो, 100% नाही, खूप छान पॉझिटिव्हली असते ताई एकदम. आणि त्यात आपण कोल्हापूरकर म्हटलं आपल्याला आणि अभिमानच वाटतं की आपल्या गावचे व्यवस्थित एकदम भारी म्हटल्यावर खूप अभिमान वाटतो ताई. आणि त्यात एवढं छोटं बाळ मॅनेज वगैरे करून शिवाय डिपार्टमेंटमध्ये, आता माझे मिस्टर तर तुम्हाला सांगितलं पुणा ग्रामीणला सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहेत, मग त्यांचं पण कसं बिझी शेड्यूलच
हो.
लय बिझी शेड्यूल आहे
असतंय, त्यामुळं.
नाही, ते सगळं लेडीज वरतीच आहे. जे म्हणजे बेल्टची ड्युटी म्हटलं ना, सगळं महिलांवरतीच आहे.
सगळं सगळं सगळं. महिलांना मुलाबाळाचं शिक्षण वगैरे सगळं.
हो हो हो, नाही आपल्यावरच आहे सगळं, आपणच मॅनेज करायला पाहिजे सगळं,
हो ना, हो ना.
वेळच मिळत नाही हो.
वेळ नाही मिळत.
तर इथं क्लीन केलंय त्याच्यामुळे आहे ना आजचा मुक्काम हॉलमध्येच असणार आहे.
ना थोडं फ्रेश वाटायला ना तिकडच्या पेक्षा इकडे, त्यामुळे मग लेकरांचं असतंच ना की इथे जा झोपायचं इथे.
हा.
आणि सध्या आम्ही आणखी काय तिकडे बेडवरती बाळामुळे कुणी झोपतच नाही पडायच्यामुळे,
हा, ती पडेल म्हणून नाही ना बेडवर जास्त हे नाही.
त्यामुळे आम्ही सगळे इथं खाली झोपतोय. मग तिकडे होतो त्याच हॉलमध्ये शिफ्ट झालोय, म्हणजे स्त्री म्हणायला लागला की इथं छान वाटेल आपण इथं झोपूया म्हणून.
हा हा हो, त्यामुळं
आता ते कसं मुलांचे थोडेसे हट्ट असतात,
टीव्ही केस अथवा का बाकी गोष्टी नसल्यामुळं साहित्य ठेवायचं अवघड आहे, पण त्याच्यावर आमचं मात करायचं चाललंय, नियोजन करायचं चाललंय. ते तुम्हाला नेक्स्ट येणाऱ्या अपकमिंग ब्लॉगमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहीत होतील. आणि तुम्ही पण आम्हाला सजेशन द्या की जेणेकरून आम्ही कशा पद्धतीने सॉर्टिंग करून कशा पद्धतीने मॅनेज करू कमीत कमी खर्चामध्ये, आहे ना. तर वाट पाहतो तुमच्या कमेंटची आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
आणि तिकडं दंगा आणि कसं आहे माहिती आहे का, पिल्लूचं शूट जर घ्यायचं असेल तर आहे ना ती संध्याकाळी रात्रीच मिड नाईटलाच घ्यावं लागते, कारण ती ॲक्टिव्ह असते एकदम. ॲक्टिव्ह कालावधी तिचा कुठला असेल तर ते रात्री <laughs> 12 ते 3. आणि आता तिचं एवढा आगाऊपणा करायला शिकले ना. <laughs> हा, बघितलं का आवाज कसा आहे?
कुणाला झोपू देत नाही, कुणाला झोपू देत नाही.
<laughs> स्वतःही झोपायचं नाही, दुसरंही इतर कुणाला झोपू द्यायचं नाही. आणि स्त्रीने असं ब्लँकेट घेतलं ना तर असं धरून पकडून ओढती. एवढ्या गोष्टी समजायला लागल्या तिला.
आणि आवाज पण देते ना त्याला.
त्याला आवाज देते ना बाहेर.
आम्हाला बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवतो. कुठे होती?
तिकडे होती, तिकडे तिथून.
तिथली इकडं आली आहे बघा. हे पूर्ण घरभर फिरती पोरगी, गडबड फिरती. आगाव पोरगी. <laughs> कसे ग, कश कशा आगावपणा सुचतोय तुला? कशा आगावपणा, फटके द्यावे लागतात तुम्हाला, फटके.
काय सकाळी श्रीची शाळा असते, त्यामुळे आवरायचं असतंय आणि हिला काय मस्त झोपायला मिळतं, आम्हाला कुठे मिळते.
मोठा लटा आवाज काढते. हो आता बघा इथं कसं तर डोळ्यात झोप आहे का बघा. आता 1 वाजले तर. <laughs> आगाव आगाव पोरगी, आगाव. गुड नाईट, झोपा आता. गुड मॉर्निंग. आमची गुड मॉर्निंग झाली म्हणावं. गुड मॉर्निंग झाली तुमची. या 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 या. चला चला, वर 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 किती पाहिजे.
ते इक्विपमेंट लागतील बरं तिला. ते कशी बघते मग आयुष्यपत.
महाराष्ट्र पोलीस. तिला कलर कलरचा आवडते ग.
ते कसं त्याच्यावरती मोठं फिरवते बघा.
हा ना, मग पोलिसाची पोरगी आहे म्हणजे तिला अभिमान असणारच की.
होय ग रानू, इकडे बघ.
इकडे बघ तिथं.
ऐ काय घातलंय बाबांनी? ते सगळंच आता पाहायचंय, गुंड्या पाहायच्या सगळंच. हे काय आहे, हे काय आहे,
हे काय ते काय, हे काय ते काय,
काय काय घातलंय?
काय
तिला पाहायचंच आहे ते बघा, वाकू वाकू बघते ते, स्पेशली शोल्डरवरच ते. <laughs> किती वाकून लागेल बा तुला इतकं मन लावून.
हो ना. चला मी फ्रेश होतो.
श्री, तू पप्पांना फर्स्ट टाइम वर्दीवर बघितलं होतं तेव्हा तुझ्या रिएक्शन कशा होत्या? तेव्हा आपलं ब्लॉगिंग चॅनल नव्हतंच है ना?
नव्हतं माहित होतं का तुला?
आठवत नाही, तो खूप छोटा होता.
<laughs> लहान होता लय.
दाजा आणि चिकू खूप हसतात जेव्हा आपण वर्दीवर येतील ना.
हा.
मामा तुम्ही पोलीस आहो.
<laughs> कधी त्यांना मी दिसलंच नाही आणि त्या माझा स्वभाव बघून आहे ना, शक्यतो म्हणत नाही की हा व्यक्ती पोलीस खात्यामध्ये असेल.
<laughs> चिकू डान्स करतात हे त्याच्यासोबत, त्यामुळे ते ना वाट बघत असतात दोघं आता कधी मामा येतात.
<laughs> हा. हो ग.
आणि वर्दीवर व्हिडिओ कॉल मध्ये जरी शौरी किंवा चिकूला हे दिसले असलं हसतात, छान लाजतात, ती दोघंच लाजतात.
प्राऊड फील होतं. तिच्या मॅम पण ब्लॉग बघतात. कशावरून ओळखलं श्री तू?
मॅडमने म्हणलेलं सिस्टर का नाम क्या है?
हा, सिस्टर का नाम क्या है? असं का? काय करतोय श्री? काय दाखवू?
अवकाडो.
आवाकाडो. हे श्रीला खूप आवडते.
अवकाडो
अवॅकाडो काय असेल ते असेल.
कशात ठेवू?
ठेवते त्याच्यात आता सध्या तात्पुरतं. द्राक्ष सीजनेबल फळं आमच्याकडे असतात बघा, आहे की नाही?
घाण झाले पप्पा.
हा, धुवून घ्यायचं बाळा, कुठलंच फळ असं डायरेक्ट हे करायचं नाही. पाण्यात, मिठाच्या पाण्यात टाकायचं, धुवायचं आणि मग खायचं. हा, काय चाललंय
हेअर ऑइल केलं.
हे? हो, बघितलंच नाही की मी. हो.
किती दिवस झालं माझं मलाच आठवण.
<laughs> हा ना.
आणि इकडे मस्त श्रीला ना जरासा मोकळा भात आवडतो.
हम्म.
त्याचं मला होतं की मा एकदम असं सुटसुटीत असायला पाहिजे तसा कर.
आणि आम्ही <laughs>
त्यासाठी आज मी कढईत घातलं, म्हणजे एरवीने कुकरला लावतो, तर म्हटलं की त्याच्यासाठी थोडंसं हे करूया.
हा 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 हा.
आणि मस्त सुट्टा झाला. मी गॅस कमी करून दाखवते.
मस्त झालं की.
हे
असं पाहिजे मोकळं मोकळं.
आणि इकडे कणिक मळून झाली आहे माझी. आता ही थोडीशी रेस्ट करायला ठेवते, मुरू देते, म्हणजे छान चपात्या होतात.
हम्म.
आणि यावेळेस आमचे गहू खूप छान लागलेत बरं का, म्हणजे एकदम छान अशा गोल लुसलुशीत चपात्या होतात.
हम्म.
गव्हावरती पण असतं बऱ्याचदा आणि आपल्या मळण्यावरती पण असतं.
हा. हो ना.
तर थोडंसं तेल टाकलं ना कणिक मळताना खूप छान अशा टम्म फुगतात चपात्या. आणि आमच्या चपात्या जर अशा अशा मोठ्या साईजच्या असतात, छोट्या केल्या असतात खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात ते.
हम्म. आणि
टिकली नसेल तर सॉरी बरं का, कारण काय सकाळी सकाळी routine ते हे होतं.
<laughs> चालायचं ग, जाणीवपूर्वक आपण थोडी करतो.
आणि मेन गोष्ट काय होतं माहिती का, बऱ्याचदा पिल्लू पण ती काढते. <laughs> म्हणजे ती कुठेतरी इथं तिथं तिला मला दिसते बऱ्याचदा तिच्या इथं अंगाला कुठेतरी लागलेली असते, त्यामुळे पण होतं, तर समजून घ्या.
<laughs> हम्म. आणि बघा आता थोडंसं गरमी जाणवायला लागले, त्यामुळं बघा वर्षानं हा.
डेरा ठेवलाय आणि याच्यातलं पाणी खरंच खूप चवदार लागतं. आणि तुम्ही ठेवला की नाही अजून सांग. हे बघा एकदम असे मोकळे मोकळे झाले तर राईस स्त्रीला हवे तशा पद्धतीने. तर त्याचं आता चाललंय, मला नुसता व्हाईटवाला नको आहे, तर आता त्याला मला म्हणजे बिर्याणी टाईप बनवून दे. आता सध्या तर पनीर वगैरे नाही आहे, तर मी ट्राय करते की भाज्या जेवढ्या आहेत आपल्याकडे त्या वापरून हे करूया, कारण हेल्दी पण होईल.
<laughs> व्हेजिटेबल जे आहेत. हम्म.
प्लस आता सडनली पनीर अवेलेबल नसतं, नाहीतर पनीर लागलं असतं मग छान तवा पुलाव अशा टाईप.
हा, नाही मटार वगैरे आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याकडे, व्हेजिटेबल पण कामाला येतील ना ग.
हो चला मग लागते मी तयारीला, ते बराच वेळ लागतोय कट करायला.
चला.
आता कांदा, टोमॅटो आणि गाजर थोडंसं, त्यासोबत इथं दिसत असेल तर हिरवे मटार आहेत मस्त. तर हे ताजे आहेत तोपर्यंत ह्याचा वापर पण होईल.
हम्म.
बरं झालं तुम्ही ते मागितलं, नाही तर असंच ते परत खराब होऊन जातं. त्यामुळे मग चला आता पटापट तयारी करून घेते आणि फोडणी देताना मग डिरेक्टली भेटू.
यामध्येच जेव्हा आपण सोया चंक्स किंवा पनीर ॲड करतो ना, तर अजूनच जास्त ते हेल्दी होतं. परंतु माझ्याकडे दोन्हीही नाही आहे, तर ज्या भाज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या त्याच्या मदतीने मी बनवले आणि त्याला आवडते त्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न केला आहे. ह्याची फोडणी आणि सगळ्या गोष्टी मी कशा केल्या काय, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. एखाद्या नवीन व्लॉगमध्ये मी ह्याची डिटेल रेसिपी सांगेन. म्हणजे भात अगोदर उकडवून घेऊन नंतर जेव्हा आपण तडका देतो, पुलावपेक्षा हा जरासा डिफरंट लागतो.
त्यामुळे रेग्युलरच्या
तर आता तयार झाला आपला पुलाव.
लय भारी आहे.
खरं कलरफुल तर लय दिसायला लागलं रे. काय पण बनवते की नाही मम्मी? टिफिनला पाहिजे का हे?
श्रीला तर पुलाव खूप आवडला. मग कोशिंबीर पण बनवायला घेतली. म्हणलं सगळंच व्यवस्थित जेवण प्रॉपर करू आणि त्यानंतर मग बाकी बाहेरची कामं जी काय असतील ती आवरायला घ्यायचीत. म्हणजे हॉस्पिटलमध्ये वगैरे पण जायचं चाललेलं, तर ते कसं काय एक्झिक्यूट होतं ते बघूया आता. परंतु सध्या तरी आता इथं छान अशी कोशिंबीर हे बनवतात आणि ड्युटी करून आलेत बरं का, ते पहाटे गेलेले, तर ते आत्ता मगाशी आले आणि फ्रेश झाले. त्यानंतर पुन्हा मला थोडीफार तरी त्यांची मदत ही असतेच. म्हणजे नेहमी त्यांचा प्रयत्न असतो की किचनमधलं असू दे किंवा अदर कुठलं बाळाचं काही काही काम असेल तरीसुद्धा ते कधीच म्हणत नाहीत की मी एवढं दमून आलो आहे आणि मी आता नाही करणार किंवा मी पण ड्युटी करून आलो आहे, असं नाही. तर ते माझ्या कामाचा पण बऱ्यापैकी रिस्पेक्ट करतात आणि त्यांना माहिती आहे की किती जास्त एफर्ट्स असतात या सगळ्या याच्यामध्ये. त्यामुळे घरातल्या कामात तरी त्यांचा मला बऱ्यापैकी म्हणजे हातभार लागतो. हां, एडिटिंग आणि शूटिंगमध्ये तेवढं जास्त ते आता करूच शकत नाही आहेत, त्याची कारणं काही वेगळी आहेत. बापरे, तुला पण जेवायला हवंय?
जेवायला पाहिजे दे म्हण ग, दे आई दे दे जेवायला दे
दे.
दे हे बघा, दे.
जेवायला हवंय तुला?
आका पाहिजे दे.
पाहिजे. आणि इथं आम्ही जेवायला घेतलंय, तर तिचं चाललंय की मला पण दे.
मला पण दे.
मला झाली खूप आगाव झालीये. हो, लगेच कसा रिप्लाय असतोय.
तिला पाहिजे खायला म्हणून घेतले.
आणि श्रीचा अभ्यास चाललाय इकडे. श्री बाळ, तू बटन्स का नाही लावलेस बाह्यांचे, स्लीव्हजचे?
लावलेच. हे काय ते बसत नाही का आता मग?
मी बसवून देते. जेवायचं अगोदर आपण, मग अभ्यास कर. अगोदर जेवण करून घे मग.
भांडे घासायचं चालू आहे कुठे?
इकडे ठीक आहे.
ठीक आहे.
आ जाओ इधर, आ जाओ.
ये देखो इधर कितना भांडा.
दिखाओ.
तर आलेत हे ड्युटीवरनं आत्ताच.
हॅलो.
हातात नवीन काय तर दिसतंय आम्हाला.
श्रीचं लय अट्टाहास होता, माझी किती बॅग खराब झाली, मला बॅग आणायची.
म्हणजे त्याची 2024ची जी बॅग होती ती एवढी खराब आणि कशीच लागली ते, म्हणजे वर्षच पूर्ण त्याचं ते तसंच गेलं त्या बॅगच्या बाबतीत.
ती लय खराब झाली. बाळाने ऍडजस्ट केलं की.
हो, त्यांनी ॲडजस्ट केलं. तो म्हटलेला, हे म्हटले मध्येच घेऊया आपण दुसरी, तर म्हटलं नाही आता नवीन अकॅडमिक इयर सुरू झाल्यास घ्या बाबा म्हणून.
हो, आणि त्याला उदाहरणं दिली आमची की आता आपल्या म्हणजे आमच्या जनरेशन मध्ये जे कोणी बघत असाल आणि जुने पण आपले सिनियर सिटीजन, आपण त्याची परत ते बियाणं असते ना, बियाणाचे पिशव्या असायच्या महाबीजच्या वगैरे तसल्या बॅगा स्कूलला त्याच बॅगा असायच्या, टिफिनला तर वेगळी बॅग नसायचीच.
मग त्यावेळेस आत्ता पोत्याची पिशवीला महाबीज टिफिन कुठे,
टिफिन मुळे ते चिरगुट असायचं, गमजा वगैरे आपल्या आहेरी गमजा असतोय ना, त्यामध्ये भाकरीवरच काय भाजी असेल सुकी, एखादं खाराची फोड, म्हणजे लोणचं म्हणतो ना आपण आता आता माहित झालं ते, पण ते खाराची फोड त्याच्यावर असायची, ती गाठ बांधायची आहे की नाही, ती पिशवी टाकायची, तिथं ते सगळं पुस्तकाला लागायचं.
तेल चटणी, खराची फोड. मला डब्बा होता, म्हणजे तेवढं होतं बरं की बाबा डब्बा वगैरे होता होते, पण टिफिन बॅग मध्ये कधी टिफिन नाही नेला.
नाही नाही, ते असं महाबीजची बॅग अशी टाकायची मग आणि शाळेत जायची.
हे घ्या तुमची लेख.
दिवस त्याच्यामुळे त्याला सांगितलं तर त्याने काय केलं, श्रीने ऐकलं आणि ऍडजस्ट केलं बाळानं. आणि
चालतंय की मी पण ऍडजस्ट करतो म्हटलं.
हो, तो लय हुरूप त्याला काय गोष्टी ऐकल्यानंतर.
हे बघा भैयाची बॅग तुम्हाला हवी आहे का?
हा, तू पण जाणार टिफिन घेऊन कुठं गॅलरीमध्ये बसशील जेवण, मला पण पाहिजे थोडं. पुढच्या वर्षी म्हणाल की मला पण डब्बा दे आई, डब्बा दे, मी घेऊन जाणार शाळेला.
अय्या किती छान. आत्ताच उठले हो झोपेतून, त्यामुळे आणखी तितकी फ्रेश नाही ती. झोप पूर्ण झालेली असली ना मग खूप खेळती. ओहो, दादाची बॅग आहे ती तुमच्या, अशी आहे छान छान. तुम्ही झोपेतून उठलाय, अशा गमन करताय. <laughs> मला चष्म्याकडे बघतीये ती, तिला ते वेगळं काय दिसलं की लगेच.
वेगळं वाटायला चष्मा सापडला फायनली, आहे की नाही?
हो हो हो,
चला आता जेवण करू.
चेंज करायचंय का नाही?